आता माझा हा पुरीचा डो तयार झालेला आहे, रत्नाळ्याची पुरी. सांगा, भज्यामध्ये काय आहे?
भज्यामध्ये बेसन तर राहतेच, पण एक आयटम नवीन आहे तो मी.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा.
मी रुपेश.
मी दानिश.
शुभ सकाळ माऊलीकडून तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे होळी. सर्वांना
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि इकडे आमच्या घरी आता तयारी चालू आहे. कशाची?
होळीची.
होळीची उद्याची तयारी चालू आहे. आणि ओवी आता तिकडे बाहेर खेळत आहे आणि तुम्हाला आवाज येत असेल इकडे गाण्याचा. आणि मगाशी सकाळ सकाळी खूप असे मस्त होळीचे गाणे लागले होते आणि असं वाटत होतं की होळी आजचीच आहे आणि अशी रंगात येणार आहे आज होळी. तर आणि उद्या पण ते शाळेत लावतील गाणे. तर इकडे मी आता रत्नाळं वाफलून घेतलेले आहे, पण पाणी न टाकता. आणि तुम्हाला जर हे रत्नाळे कसे शिजवून घेतले याचा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल, मी व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आणि याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देईन. तुम्हाला जर पाहायची असेल तर नक्की चेकआउट करायला विसरू नका. तर इकडे मी आता रत्नाळं गरम आहे म्हणून इकडे थोडे थोडे घेऊन मी आता इकडे हे ग्लासाने बारीक करून घेते आहे. आणि यानंतर आपण इथे साखर टाकून हे आपलं मिश्रण तयार आहे. तर इथे आता मी इकडे हे काढून घेतलेलं आहे. रावांना म्हणजे पुरणाच्या पोळ्या भरते तशासारख्या रत्नाळ्याच्या पोळ्या आवडते आणि दानिश आणि मला आवडते ते रत्नाळ्याच्या पुऱ्या. तर इकडे मी रत्नाळ्याच्या पुऱ्या करण्यासाठी आता आपल्याला पुन्हा साखर लागणार आहे. तर यामध्ये आता मी पुन्हा साखर टाकते आहे, कारण आपण जेव्हा कणिक टाकतो तर तेव्हा गोडपणा थोडा कमी होतो, म्हणून इकडे मी आणखी थोडी साखर टाकलेली आहे. कारण मी पूर्ण दोन्ही मिक्स करून जर साखर टाकली असती तर ते अति जास्त गोड झालं असतं आणि यामध्ये मला साखर मिक्स केल्यानंतर कणिक टाकायला म्हणून घ्यायचं आहे. इकडे मी आता पूर्ण आपलं हे बघा रत्नाळ्याचं जे साखर टाकली होती आपण, तर त्यामध्ये पूर्ण आता मिक्स झालेलं आहे आणि हे थोडं आसटसर झालेलं आहे, कारण हे आपल्याला हीच कन्सिस्टन्सी पाहिजे होती. आणि यामध्ये टाकणार आहे ते आपण कणिक. मी हे 10 मिनटं असंच राहू देते, कारण यामध्ये जे साखर आहे जे की थोडी बहुत विघडलेली नाही आहे, तर ते पूर्ण विघळून जाईल आणि त्याचं पूर्ण पाणी होईल. आणि त्यानंतर आपण यामध्ये कणिक टाकून मळून घेऊ. आता काढत आहे इकडे मी भजे आणि कांदे भजे आपले आहे. आणि इथे आहे आता कढई. कढई ही लोखंडाची आहे आणि ही कढई मी यात्रेमधून घेतली होती आपल्या गडावरची जी यात्रा राहते जानेवारी महिन्यामध्ये, तर तिथून घेतली होती मी ही कढई. आणि कढई पडली होती मला फक्त म्हणजे 200मध्ये. आणि आता तर तवा पण 200 250चा मिळते, पण कढई खरंच परवडली. माझं कधीचंच मन होतं की कढई घेण्याचं, कारण लोखंडाच्या कढईमध्येच जेवण किंवा पोळ्या स्वयंपाक करणं खूप महत्त्वाचं. कारण आधीचे आपले जे आजीबाबाजी होते किंवा आधीचे लोक जे होते ते आपल्या मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करायचे. आता शक्य नाही होत ते, पण आपण लोखंडाचं, मला तरी असं वाटतं की आपण लोखंडाचं हे वापरू शकते. लोखंडाच्या कढईमध्ये जर आपण भाजी केली तर आपल्या शरीरामध्ये लोहाची कमतरता कमी पडत नाही, म्हणजेच आयरन. तर म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण डोशाचा तवा किंवा कढई वापरतो त्या पद्धतीचे, तर ते खूप म्हणजे ना ते वरचं कोटिंग जर निघलं तर नंतर ते आपल्या शरीरासाठी घातक आहे. आणि डेली डेली जर आपण ते कढई किंवा ते भांडं जर आपल्या यूजमध्ये असेल तर ते आपल्या शरीरासाठी घातकच राहते. म्हणून त्यापेक्षा लोखंडाचं किंवा जर्मनचं आपलं रोलिंगमध्ये राहते, पण लोखंडाचं एखादी तरी भांडं वापरणं खूप महत्त्वाचं आहे. किंवा कढई असणं जरुरी नाही आहे, पण कढईपेक्षा तुम्ही लोखंडाच्या तव्यावर पोळ्या जरी करत असेल तरी पण सुद्धा आपल्या शरीरामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये कमतरता, जेवढ्या प्रमाणामध्ये लोह पाहिजे तर त्या लोहाची कमतरता भासणार नाही आणि आपलं शरीर पण सगळ्या गोष्टी तंदुरुस्त राहतील. तर आता इकडे रावांना भजे दिले आहे आणि आता राव सांगतील की भज्यामध्ये काय नवीन आहे. सांगा, भज्यामध्ये काय आहे?
भज्यामध्ये बेसन तर राहतेच, पण एक आयटम नवीन आहे, तो मी सांगतो. मला माहीत नाही काय टाकलं आहे, तरी मी सुद्धा सांगतो. एक नवीन विशेष आयटम टाकला आहे, तो म्हणजे रवा, असं मला वाटत आहे. आता काय मला तर वाटत
100% खरं आहे, 100%. आणि बरोबर ओळखलं, कारण त्यांना माहिती आहे काय नवीन राहू शकते, कारण ते स्वतः स्वयंपाक करून आहे म्हणून त्या गोष्टी त्यांना माहिती आहे.
चिकन, मीठ, कांदा, टमाटर, भाजीपाला, अद्रक लसूणच्या पेस्ट आणि
<laughs> झालं झालं झालं. हो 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 हो.
रवा.
आता माझा हा पुरीचा डो तयार झालेला आहे, रत्नाळ्याची पुरी. आणि इकडे रावांनी आणलेला आहे हा सांबार. तर आता आपल्याला सांबारवडी करायची आहे बेसनामध्ये. सांबार मी धुवून चिरून घेतला आणि त्यामध्ये मी बेसन, तिखट मीठ, थोडं अद्रक लसूण टाकून इकडे मी डो तयार केलेला आहे जाडा जाडा. आणि त्यावर मी एका झाकणीला तेल लावून ते आधी मी थापून घेते आहे. आणि हे शिजवायचं आपल्याला कुकरमध्ये. कुकरमध्ये 1-2 शिट्टीमध्ये वाफलून आपलं शिजून जातं वडी. तर ही सांबारवडी या पद्धतीने शिजवून मी रस्सा फोडणी देऊन आपली सांबारवडी तयार केलेली आहे. आणि इथे भजे काढलेलं गरम तेल होतंच, तर म्हणून मी म्हणतात ना एका कामामध्ये दोन काम, तर कशाला अजून थंड होऊ द्यायचं, म्हणून इकडे मी रत्नाळ्याच्या पुऱ्या पण सोबतच करून घेते आहे. आणि तिकडे आपली आता वडी होती.
आणि आता ही वडी झाली आणि आता आपण हिला छान असं क्रिस्पी म्हणा किंवा लालसरपणा, गोल्डनपणा येईपर्यंत आपण हिला तळून घेऊ. आणि इकडे केलेल्या आहे आता पोळ्या आणि तीन प्रकारच्या पोळ्या झालेल्या आहे आज. या पोळ्या रावांना आवडतो, म्हणजे रत्नाळ्याच्या जे आपण काढून ठेवलं होतं ते, आणि या साध्या पोळ्या आणि या आहे पुऱ्या, ही नैवेद्यासाठी करून ठेवल्या आहे. रत्नाळ्याच्या पुऱ्या खूप छान अशा नरम लुसलुशीत अगदी अशा एक पातळ झालेल्या आहे. खरंच हातात घेतल्याबरोबर तुटल्या, तुम्ही ओळखू शकला असेल. आता इकडे आमची चाय झालेला आहे आणि आता वाजले आहे ते 4, 4:30 वाजले आणि आता मी आपली स्वयंपाक वगैरे सगळा झाला आणि आता मी करत आहे ते तयारी. आणि थोडा आज वेळ आहे आणि आज थोडासा जाणून वेळ काढला की थोडं म्हणजे ना शॉर्ट व्हिडिओ करायचे आहे म्हणून. तर चला आता मी लगेच तयारी करते. तर आता इकडे माझी झालेली आहे तयारी आणि आम्ही एक दोन रील्स <laughs> बनवले आणि रील्स बनवताना खूप मजा आली. म्हणजे कसं असतं की दिवसभर माझा फोन मी यूज केलेला नाही, म्हणजे डाटा काही खतम झाला नव्हता हे मला चांगलं माहीत होतं, कारण दिवसभर माझा वेळ स्वयंपाकामध्येच गेला. आणि मी जेव्हा व्हिडिओ म्हणजे यूट्यूब ओपन केलं किंवा मी व्हिडिओ पाहत होती तेव्हा बिलकुल म्हणजे ओपनच नव्हतं होत, म्हणजे नेट असं दाखवतच नव्हतं. एवढा असा राग आला, तयारी करून ते पण बसले, <laughs> मी पण बसली. तर मग त्यांचं पण नव्हतं चालत आणि माझं पण नव्हतं चालत. मी म्हटलं असं का होऊ राहिलं, तर ते म्हणाले की काही म्हणजे नेट प्रॉब्लेम असेल म्हणून होत आहे. तर आम्ही मग दोघांनी पण स्विच ऑफ करून पुन्हा ओपन केला. तर मग थोडे बहुत <laughs> चालवायला लागला फोन आणि मग आम्ही व्हिडिओ बनवले. तर आता ते अपलोड झालेले आहे आणि तुम्ही पाहिले नसेल तर नक्की चेकआउट करा. आणि रावांनी पहिल्यांदा मला काहीतरी सपोर्ट केलं, सपोर्ट तर ते करतातच म्हणजे शॉर्टमध्ये. तर ते म्हणाले काय नाही दिसते ते आपले आलतू फालतू रील्स बनवते, चला आपण आता आपण नवरा बायकोचे काही रील्स बनवूया म्हणून मला पण वाटलं की हो. तर मग मी आज त्याच कारणाने फास्ट फास्ट अशी कामं करून घेतले आणि रावांसोबत आज एक दोन रील्स बनवल्या. तर त्या अपलोड झालेल्या आहे. ते म्हणाले की आता वेळ नाही आहे, कारण आपलं होलिका दहनचं पण काही काम असतं, ते पण करायचं होतं. तर म्हणून ते तिकडे गेले आणि इकडे मी सामान काढलेलं आहे पूजेचं. तर याच्यामध्ये आहे सगळं नारळ, आपला विडा आणि गाठी, फुलं, अक्षदा आणि हळद कुंकू तिकडे ठेवलेलं आहे, कापूर अगरबत्ती पण आहे. आणि इकडे आपलं गाईजवळ, देवाजवळ, होळीजवळ आणि देवाजवळचा नैवेद्य केलेला आहे हा होळीजवळ, गाईजवळ. आणि साईडला जे हे असते म्हणजे देव ठेवते, तर त्या देवाजवळ. तर आता इकडे गाईला नैवेद्य करून घेते. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप मोठ्या उत्सवाने साजरा केला जाते. म्हणजेच होळी म्हणजेच सत्य गोष्टीचा नेहमीच वाईटावर विजय होणे, त्याचंच प्रतीक म्हणजे होलिका आणि प्रल्हाद हे एक खूप मोठं असं प्रतीक आहे या आपल्या होळीचं. आणि ही एक कथा आहे जी आम्ही चाय पित होतो तेव्हा दानिशला आणि ओवीला सांगितलं. तर दानिशला आम्ही कथा सांगायच्या पहिले तोच सांगत होता की आता मला माहीत झाली आहे, मला पाठ झाली आहे. आमच्या स्कूलमध्ये टीचरनीसुद्धा सांगितली या आजच्या दिवसाचं महत्त्व. तर या गोष्टीचं महत्त्व आपल्या पोरांना माहिती पाहिजे. आणि जे आता दानिश आम्ही काय करतो ते पाहत होता, ते पूजा करत होता. या गोष्टीला सात्विक विचार घेऊन मुलं समोर चालले पाहिजे. प्रत्येक आपल्या आईवडिलांची इच्छा असते आणि आपले आईवडील आपल्याला सांगते किंवा आपण आपल्या मुलांना सांगतो किंवा तेही सुद्धा आपल्या मुलांना सांगतीलच समोर. आपण जर आपल्या मुलांना संस्कार असे दिले तर की प्रत्येक आपण कितीही समोरचा व्यक्ती खोटं बोलला तरीही आपण सत्यानेच घेऊन चाललं पाहिजे. जे म्हणणेवाले आहे की सत्य, आम्ही सत्यांची बाजू आहे किंवा आम्ही सत्य बोलत आहे, तर शेवटी प्रश्न सुटल्यावर सत्य काय ते आज दिसेल नाही, उद्या दिसेल नाही, पण सत्य ते नक्की दिसतो. आणि आज आपण 10 लोकांसमोर खोटं बोलेल पडेल, पण आपण 100 लोकांसोबत उद्या जे खरं आहे ते सत्य दिसून येईल, तेव्हाच आपण आदल्या दिवशी 10 लोकांसमोर खोटं पडतो. तर मला असंच वाटतं की आपण लोक आपल्याला किती खोटं बोलेल ना तरी आपण कुणाला न बोलता आपण सत्य गोष्टीवर चाललं तर आज ना उद्या आपलं जे खरं आहे ते सत्य होणारच आहे. तर इकडे आमची ही मंडळी आहे आणि खांब्याची लाईट जाणे येणं करत होती म्हणून तुम्हाला थोडा उजेड अंधार दिसत असेल इथे.
सररर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. नन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. नन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. हम सब मर्द मावळे बड़े खुद्दार हैं.
जसं की तुम्ही बघितलं, आमची होळी खूप छान, आजचा दिवस खूप छान गेला. इकडे दानिश पप्पाचा मोबाईल पाहत आहे आणि परवा त्याचा आहे सायन्सचा पेपर. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks for watching my video. Bye.